आईला तोंडाचा वास सुटलाय, तू खाल्लायस काय?
आणि एवढा आम्हाला आणि मिळत नाही होय रे.
काय झालं आता?
असं म्हणताय ना, तोंडाचा वास सुटला.
आईला तुला ऐकाय कमी यायला लागलं तुला.
कसं काय?
अरे बाबा, तोंडाचा वास गोड आला तवा गोड काय खाल्लंच काय?
आताच घरातनं बाहेर पडताना तिळगुळ.
देवळात आणलेला प्रसाद खाल्लेला.
मित्रांनो, तुम्हाला काय माहित आहे का?
हा.
मी घरातनं बाहेर निघालो.
हा.
घरातनं बाहेर निघाल्याच्या नंतर माझ्या बायकोनं मला अडथळा टाकला.
काय म्हणून?
माझी बायको काय म्हणले?
काय?
कारभारी म्हणली, तुम्ही मोठ्या मोठ्या बैठकीला जाता, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला जाता, दिल्लीला जाता, मुंबईला जाता, पण आम्हाला गावातला कधी बाजार दावलाय का?
बैठकीला जाता, बरोबर आहे, बरोबर. जाता, बरोबर आहे. हा. अरे ही गोष्ट बरोबर आहे बाबा.
माझ्या बायकोनं मला अडथळा टाकला.
नवरा बायको म्हणजे प्रपंचाची दोन चाक असतात.
मी म्हणलं, तुझं म्हणणं काय?
हा.
कारभारी म्हणली, मला आज लंडन बघायचं आहे.
पाटोळे, पाटोळे, एक साधा प्रश्न विचारू का?
काय? काय?
मला सांगा, दोन बायका 16 लेकरं तुम्हाला झाली, एकदा पण बायकोला लंडन लावलं नाही.
हा. काय? बापाला आई घालीची असं बोलतोय बरं.
ही देश लागला.
म्हणजे तुमच्या बायकोनं तुम्हाला हट्टच केला.
माझ्या बायकोने मला हट्ट धरला, मला कारभारी लंडन बघायचं आहे.
काय बी करा पण लंडन
मी कसं तर माझ्या बायकोचं काहीतरी समजूत काढली आणि घरातनं बाहेर निघालो, तितक्यात तुम्हा दोघांच्या बायका तिथं आल्या.
काढली.
होय होय म्हणले, दाजीबा आम्हाला पण लंडन बघायचं आहे.
तुला लागा फाईटच गाडी जातच पाडी सगळं. तुझ्या बायकोला मी हजार वेळा सांगितले माझ्या बायकोला घेऊन येण्यात जाऊ नको म्हणून. या असल्या चांगल्या चौकड्या करत बसते मग परत बाया.
सरळ म्हणली तुम्हा दोघांच्या बायका, दाजीबा आम्हाला पण लंडन बघायचं आहे. आता मित्राच्या बायका म्हणजे भावजोय प्रमाण. भावजोय म्हणजे काय प्रमाण असते? मित्र तिथे भावा, सत्ययुगातल्या मित्राने मित्रासाठी प्राण दिला.
प्राण दिलं.
आता कलियुगातला आपण मित्र एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्लं.
तिघांनी खाल्लं, बरोबर.
आता माझ्या बायकोची कशी तर समजू काढली, परंतु तुमच्या पण बायकांची समजू काढावं लागेल का नाही?
हो. काढली पाहिजे, बरोबर आहे.
आता तुम्हा दोघांच्या बायकोचं जास्त वजन पडल्यामुळे आता लंडन दावायचा टाइम आला मला.
यांनी बी कवा लंडन बघितलं नव्हतं.
दारातच उभा होतो, दारात उभा होतो.
हा. बर,
आता लंडन दावायचं म्हणल्यावर वडल्या आता दावलं दार.
तू बोल बाबा आता.
काय झालं?
वडल्या हातून लावलं तर म्हणजे
बराबर आहे बाबा. बाबा का ह्या रोडवर जर माणूस उभा राहिला, नावं ठेवते ती माणसं.
बर,
मला सांगा, एखादा जर माणूस दारू पेत नसला, दारूच्या गुत्त्यावर गेला आणि त्या ठिकाणी पाणी पेत जर उभा राहिला तर त्याला काय म्हणते रे?
नसला आणि दारूच पितोय. नाही नाही, खरं आहे हो, खरं.
माणसाला संशय भास होतो का नाही? म्हणून ना मित्राच्या बायकाच्या रोडवर बोलायचं म्हणजे नंतर म्हणते काय तरी लफडा असेल
नाही नाही, हे चुकीचं आहे, बरोबर.
बर बर.
म्हणून ना घरात घेतल्या, दार लावलं, टेबल मांडला, काढलं बाहेर.
काय लावलं, टेबल म्हणला.
भारताचा नकाशा.
अरे मग नकाशा बोंबायची का काढलं बाहेर?
आईला तुमच्या पोटात कपाट येतंय रे.
तुझ्या काय पोटात टेप येतोय का?
खुर्च्या टेबल येतात रे.
त्या टेबलावर भारताचा नकाशा काढला, त्यांची समजूत काढलायची.
हा, म्हणजे त्यातला आता तुला देश दावायचा तर इकडे बसली.
तुझी बायको इकडे बसली. त्याची बायको इकडे बसली.
इकडे बसली.
मी मध्ये बसलो.
मध्ये बसला.
टेबलवरती नकाशा हातरला.
नकाशा हातरला.
लागलो सांगाय त्यांना समजावून.
काय म्हणून?
ही अमेरिका.
अमेरिका.
ही पाकिस्तान.
पाकिस्तान.
ही जपान.
ही जपान.
आणि काय मध्ये लंडन.
मला इथं मध्ये मध्ये कसं काय बोट गेलं?
सांगायला लागला.
हा.
काय म्हणून?
समजावून.
कसं काय?
ही अमेरिका.
अमेरिका.
ही पाकिस्तान.
पाकिस्तान.
ही जपान.
जपान.
ही काय मध्ये लंडन.
आयला मला वाटतंय मार्गच तिकडून आहे काय की तिकडे जायचं.
बर.
हा.
आता तुझी बायको अनपढ.
अनपढ काय म्हणले मग?
बघाय गेलं तर म्हणली, किती एवढं एवढं दिसतंय, म्हणजे तीन अक्षराचं.
हा. हा, तीन अक्षराचं.
लंडन.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही?
लंडन, होय.
ह्याच्या बायकोनं नेमकं बोट ठेवलं त्याच्यावर.
लंडनवर.
या अक्षरावर.
आला का अक्षराचं नाव घे की मग.
आणि ह्याच्या बायकोनं समजावून सांगायला लागली तुझ्या बायकोला.
काय म्हणली?
अगं बाया म्हणली, दिसाय एवढं एवढं दिसतंय, पण आत गेल्यावर लय आवेत आहे.
एवढं एवढं दिसतंय,
काय तुझ्या आईचा नालायक.
आई गालीच्या तुम्हाला रामुशीच्या गुरावर ठेवावं लागेल.
सीताराव, नशीबराव तुमचं.
काय हो?
त्यानं भारताच्या नकाशातलं लंडन धावलं.
मग?
माझा इलाज चालू होता, दरवाजा तुमच्याकडे काढायचा.
लगा त्यानं डाव साधला लागा.
अरे दिवाळीचं औषध उडवायला लागलं आणि उडवायला.
हॅलो, मगाचं छबील्यातलं राहिलेलं उडवलं. झालेला विषय झाला. आपल्या गावची यात्रा आहे महादेवाची. तर आपल्या जीवा भावाचा मित्र, कंपनीचे फडमालक शाहीर नंदकुमार पाटोळे त्यांना घ्या बोलून ताबडतोब.
पाहिजे बोलून.
घ्या हात मारून.
ओ नंदा पाटोळे तावशीकर.
अरे अरे अरे, अरे हे बघा.
काय?
अरे गोविंदा पाटोळे, अरे बरं चाललंय का? कवा सुटला?
माझं वाटोळं झालं दादा. नाही वाटोळं झालं.
गप हसू नको.
तुझ्या आईला हसू
रडू नको.
नाही वाटोळं झालं.
काय झालं?
माझा बाप मेला.
अरे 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 अरे, बाप मेला?
बाप मेला.
बर, मग?
बाप मेला.
मग काय केलं?
आणि वडील आला.
तुझ्या आईचा बारा बाप्याचा.
अरे तुमचा वडील आला.
आ!
मला म्हणली, बंडा बाळा का रडतोय?
काय रडतोय?
काय म्हणायचं, माझा वडील वारला हो.
वारला.
आज तुझा एक वडील वारला असेल.
माझा बाप म्हणला.
हा, मी तुझ्या वडिला प्रमाण.
हा. शाबा, अरे माझं घराणं लई मायाळू रे, लई माणूस घेतलं.
माणूस माणूस किती. तुझ्या वडिलांनी मला आधार दिला, माझ्या जीवाला बरं वाटलं.
देणार देणार.
कसं तर 4 दिवसात मी आपलं दुःख विसरलो.
विसरलं.
तितक्यात माझी आई मेली.
हा, आईला घराला कीड लागली काय की तुझ्या? आई मेली.
आई मेली.
ए काकू, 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 माझी वाटाचा वाटसर सोडत नव्हती.
मी इथं भाऊ बंद ऐकत नसतो.
अरे लई माणूस घेतले होते.
का वाटत वाट सरी सोडत नव्हती.
अरे म्हणजे दोन घास खाऊन जा बाळा, अशी माणूस घेतला घराणा.
हा, माणूस किती घराणा. माझी आई मेली, तुझी आई आली.
मेली. आली.
बाळा का रडतो म्हणली.
म्हणणारच.
मी म्हणलं माझी आई वारली हो काकू.
बर.
घाबरू नको म्हणली, मी तुझ्या आई प्रमाण.
हा. अरे माझं घराणं कधी तुझ्या घराण्याला तुझं धरलंय का?
आई मेली.
मेली.
आईचा आधार दिला तुझ्या आईने.
दिला दिला दिला.
बाप मेला, तुझ्या बापानं आधार दिला.
बाप मेला तरी देणारच.
कसं तर दुःख विसरलो.
विसरलं.
तितकाच माझी बायको मेली.
आई घातली घराला काय झालं काय की बायको
लय वहिनी चांगली होती.
लय चांगली होती.
निम्या रातचं जरी गेला तर नाही म्हणली नाही.
अरे माझं घराणं लय माणूस घेतलं होत, पण बायकोकडे आलास का?
बायको मेली.
मेली मेली.
तितक्यात तुझी बायको आली.
आई घातली माहेरावरनं काय रान लवकर तोडलं रे तिनं. चलत आली.
तुझी बायको आली.
कशाला आई घालीची आली?
आणि कशी म्हणत आली?
काय म्हणली?
तिला पण हुडकावर ती कशी म्हणत आली?
रडली. दाजीबा! तुझ्या आईला तुझ्या
हो नंदा पाटोळे, तुमच्या बायकोला सगळ्याची जाणीव आहे, म्हणून ती पैलवान होती म्हणून अशी करत होती.
जाणीव होती. ते तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली तुझ्या. माझी बायको तालमीत होती होय. तुझ्या आईला अशी रडत होती होय.
अशी
दाजीबा!
आईला आता तर हात वर वर आला या. आला का नीट बोल, हाडूक मोडक बिडल.
ही दाजीबा.
हा दाजीबा.
का रडायला लागला?
मग काय म्हणला?
काय सांगायचं आहे म्हणलं वहिनी, माझी बायको मेली.
हा हा. गेले.
दाजीबा, तुमची बायको मेली तर मरू द्या, तुम्ही घाबरू नका.
हा. मरू द्या. बहादरू नका.
बहादूर
हे घाबरू नका.
घाबरू नका.
घाबरू नका.
मी तुमच्या, मी सांगतच नाही जा.
मी तुमच्या. अरे काय झालं सांगते मारता. अरे काय झालं? पुढलं सांग, पुढलं सांग रे.
ए सांगते रे आमचा काय झालं? मला पाठ दिसलं सांगून मोकळं व्हायचं.
तुझ्या आईला तुला म्हणून तर जनावरावर मी नको म्हणत होतो.
अरे ऐकू ती काय म्हणली बघ.
आईला हिच्याला बघितलं का जनावर बी वड्याला फिरतो या.
मला सरळ म्हणले, दाजीबा तुमची बायको मेली असेल तर घाबरू नका, मी तुमच्या, मी सांगतच नाही जा.
काय म्हणली? हो काय म्हणली? घाबरू नका. काय म्हणली?
अरे सांगते लवकर. अरे ऐकू ती मग.
तुझ्या आईला गिरणात घावलेलं बी नाही बघायला.
अरे अर्धवट बोलतोय ती.
अरे मग मला विचारू दे की माझ्या घराचा जाळ पेट झाला. मला पुढे काय झालं? माझं काळीज लागलंय फका फका करायला. फटा फटा.
तुझी बायको मला म्हणली, दाजीबा तुमची जर बायको मेली असेल तर काळजी करू नका, मी तुम्हाला दुसरं लगीन करून देते.
काय म्हणले दाजीबा? मेली असत. हा काय घातली 12 बायलाच रेडा सोडला. आता काय हे करू?
आणि मी काय मार खायचं लायसन काढले.
पण मित्रांनो इकडे आल्या गावगाडा चालवताना तुम्हीच म्हणाला नंदा पाटोळे एवढं वर्ष राहिलं शेवटचं
हा आज गेल्या 5 वर्षी ह्याला निवडून दिलता, आज 3 वर्ष झालं लॉकडाऊन पडलं.
दिलता का पडलं.
मग तुम्हाला काय माहित आहे का, आपल्या गावातले कार्यकर्ते एक जणांनी काय केलं माहित आहे का?
हा काय झालं?
लॉकडाऊन पडल्याच्या नंतर गोरगरिबाला अन्न मिळत नव्हतं, त्यांनी
मिळत नव्हतं लोखंड पडल्यावर.
ए लॉकडाऊन पडल्यावर बोंबला.
अरे लॉकडाऊन पडल्यावर हा
तरी त्या काळात त्यांनी गोर गरीब श्रीमंत ज्यांना असल त्यांनी अन्नदान केलं आपल्या मेंढापुरात.
जनतेच हा
खरं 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 खरं.
केलं केलं केलं.
त्यांचं नाव घेते ती का नाही?
अरे घेते ते.
तसं तू काय केलं?
आणि म्या बाजारात काय कमी केलं?
तिथं हलू नको, चिमटा बसल.
अरे म्या बाजारानं काय कमी केलं?
काय केलं तू त्यांच्यासारखं?
अरे जा, ज्याचं करावं बरं ते म्हणत माझंच खरं.
अरे तुला पण आम्ही 10 जणांनी काढला.
अरे निवडून काढला.
आणि गावात आम्ही काय कमी केलं?
काय केलं सर?
या गावाची सुधारणा कोणामुळे झाली?
तुझ्यामुळं.
कुणामुळे झाली सुधारणा?
नाही नाही, तुझ्यामुळं तुझ्यामुळं तुझ्यामुळं
झाली का नाही?
झाली झाली
झाली झाली.
का काय कमी पडलो?
झाली.
नाही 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 नाही.
तुम्ही चार चौघ म्हणला नंदा पाटोळे आपल्या झोपडपट्टीला पाण्याची व्यवस्था नाही, बाया माणसं लेकरं बाळ घेऊन हावळाकडे येते ती.
हा नाही. वय वय.
आणि झोपडपट्टीत नळ बांधलं कुणामुळं झालं?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
तुझ्यामुळं,
गावात रस्ता कुणामुळं झाला?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं.
तुझ्यामुळं,
पोरं शाळाला जात नव्हती, शाळा बांधून कुणामुळे झाल्या?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळं.
ती जाऊ द्या.
हा.
लोकांच्या डोळ्यातलं कुसाळ दिसत, स्वतःच्या डोळ्यातलं मुसाळ दिसत नाही.
हा.
हा, हे बरोबर आहे.
तुम्ही चार चौघ लोक मुलं
तुमची लग्न होत नव्हती.
लोक चर्चा करायची दारू पिऊन
बराबर आहे का? बराबर आहे, लग्न होत नव्हती. तुम्ही तर हंड घेऊन फिरत होता.
अरे उंड्यावानी, उंड्यावानी.
अरे लॉकडाऊन मध्ये सरकारी नोकऱ्या गेल्या त्या, त्यांना कोण देणार बायका? आम्हाला कोण द्यायला लागले म्हणून काय मी हंड घेऊन येत होतो.
अरे उंड्यावानी.
ते मेन आता जोडवायला लागला.
हा? अरे इकडे या.
हा.
मग त्या टायमाला मदतीपणा करू. हा, लग्न कुणामुळे झाली तुमचे?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
तुमच्या बायकाला गोरी गुमटी पोरं कोणामुळे झाली?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
का तो आई पांढऱ्याचा मुलं आहे, तुझी आई घाली.
काय झालं रे?
आमची काय पावली हरवली?
अरे तसं नाही.
आला का असली मन खोंड आहे तुझी माझी.
अरे तुमची पोरं हुशार कुणामुळे झाली?
तुझ्यामुळे. असू दे, माणसाच म्हणा, मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचा काहीतरी.